चला तर मित्रांनो, बघा आमचा चहा पाणीचा टाइम झाला आहे. बघा आता आम्ही तनिष्कासाठी चहा ठेवला आहे, सॉरी तनिष्काला दूध ठेवलं आहे. आता वाजले संध्याकाळचे साडेचार. ती आता ब्रश करते संध्याकाळचं, परत सकाळचं झालंय तिचं, मला चिडवतीये. आता मला जायचे कामाला. म्हटलं आता स्वय चहा पाणी करा, नाश्ता करा, थोडंसं भूक लागली आहे. मी पण आज जेवलीच नाही, अर्धी सक चपाती खाल्ली आहे. बघा कशी आवाज येते. आव बघा ब्रश करून आली आहे, मला बाथरूममध्ये बोलवतीये. आया इथे लपली आहे तनिष्का. हा तनिष्का आमची इथे लपली आहे. ऊ मला मला कशी भीती दाखवतीये. तर चला तिला आता बॉर्नविटा देते. तिने सकाळपासून काही नाही खाल्लं, शिळे चुरमे होतं ते खाल्लं. हे बघा आय, मला भीती दाखवती. लय आगाव आहे, तिचं पोट दुखते म्हणून झोपतीये, उठतीये, बसतीये. माझ्या अंगावर पाणी. आता तिला मस्ती सुचली आहे, लई मस्ती करते. हे कबा हे प्यायचं हॉर्लिक्स. हे बघा तिच्यासाठी हॉर्लिक्स आणला. मला म्हणते थोडंसं दे. बघा कशी चिडवतीये. तिला बिस्किट दिले केव्हाचे काढून, एक तास झाला हे का डायनिंग टेबलवर ठेवले तरी तिने बिस्किट खाल्ला नाही. हे ओवा तिच्यासाठी ठेवलंय. हम्म आज बघा आम्ही वात संपल्या होत्या तर वाती घेतले आणि झेड ब्लॅक अगरबत्ती घेतली, ऑरेंज फ्लेवर आहे. म्हटलं बघा मला आवडतात. हे बघा आमची तनिष्का. बघा मित्रांनो, हे तनिष्कासाठी हॉर्लिक्स दूध बनवलेलं आहे. बघा मित्रांनो, मी करते आहे चपात्या. आज खूप उशीर झाला. आणि काय करते, पालक पनीरची भाजी. तर बघा तनुच्या पप्पांना लावली भाजी चिरायला,
निवडायला.
हा निवडायला. आणि लोखंडी तव्यावर चपाती करते. आणि इथे पालक पनीर, पनीर इथे आहे, टाकायचे अजून सगळं तयारी करून.
हे काय असं केलंय?
तनुनी कापले.
अरे बापरे, मग तर नकोच बोलायला.
हम्म <laughs> चालतंय,
आज मग डाळ भात नाही लावला मम्मी?
काहीच नाही आज. दुपारीच खाल्ला ना तिखट शिळी भात. काय रोज डाळ भात डाळ भात डाळ भात खायचं.